हॅलो मंडळी, तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीरीची भजी. कोथिंबीरीची वडी तर आपण खूप वेळा बनवली आहे, तर बनवूया आपण झटपट होणारी कोथिंबीरीची भजी. तर सर्वप्रथम मी काय केलंय, मस्तपैकी कोथिंबीर दोन वेळा स्वच्छ अशी धुवून घेतली आहे, थोडी साफ करून घेतली आहे, म्हणजे दांडे त्याचे काढून भाजीसाठी वेगळे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर थोडी पाणी निथळून आपण जाडसर अशी कापून घ्यायची, पूर्ण बारीक करायची नाही, तर अशी जाडसर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापून घ्यायचे आणि बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर आपण हे एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा कांदा कापून अर्धी वाटी होत आहे. अशा प्रकारे प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीरचं प्रमाण जास्त हवं आहे आपल्याला. तर अशाच प्रकारे जाडसर असा कांदा चिरायचा आहे, जास्तही बारीक चिरायचा नाहीये. तर तो आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण एक मिरची कापून घेऊया. मिरची आपण घालतोय म्हणजे असं मध्ये मध्ये तिखट बाईट येण्यासाठी आपण तिखटही टाकणार आहोत थोडंसं. तर त्याच्यानंतर आपण धनेजिरे पावडर टाकायची, त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपण थोडे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि तिखट टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं वरून असं मस्त मॅश करून घेऊया त्याला, असं वरच्यावर असं तुम्ही बघू शकता, म्हणजे ते कांदा आणि मिठाचं पाणी असं सुटतं त्याला. त्याच्यानंतर आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ आपण जर एक कप घेतलं असेल, एक कप म्हणजे पन्नास ग्रॅम बरोबर, तर शंभर ग्रॅम आपण besan पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ऑइल टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अंदाज मी तुम्हाला सांगते, ते अशा प्रकारे जर तुम्ही भजी बनवली तर ते एकदम मस्त बाहेरून crispy आणि आतून मऊ अशी बनते. आणि अंदाजानुसार थोडं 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 पाणी टाकून आपण त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही झालेली आहे आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी. आता आपण गरम गरम तेलामध्ये या भज्या सोडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे हळवारपणे. आणि त्याच्यानंतर थोडं वरनं असं त्याला तेल हळूहळू वरती टाकत जायचंय थोडं, आणि मध्ये मध्ये त्याला ढवळत राहायचंय, म्हणजे जेणेकरून ते खाली चिकटलंही नाही पाहिजे. आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भजी तळून घ्यायची. आपली भजी तयार झालेली आहे. मस्तपैकी वेगवेगळ्या सॉस सोबत आपण ही रेसिपी एन्जॉय करू शकतो. अगदी झटपट होणारी आहे, तुम्ही नक्की करून पहा. Thank you.